नमस्कार. आता त्या लताबाईला पैसे द्यायचे असतात म्हणून ऐश्वर्या सारंगला सांगते, तुम्ही रूममध्ये जाऊन पैसे घेऊन या, पण येताना ते पैसे घेऊन समोरून सगळ्यांचे येऊ नका, तर खिडकीतनं उडी मारून या. तेव्हा सारंग म्हणतो ठीक आहे. म्हणून सारंग येऊन खिडकीला शिडी लावून ठेवतो आणि पैसे मोजत असतो. सगळे पैसे घेतो आणि खिडकीतून यायला निघतो. बघतो तर काय, खिडकी शिडीच नाही आहे. त्याला धक्का बसतो. तो म्हणतो आता मी एवढे पैसे घेऊन समोरून कसा जाऊ, मला खिडकीतूनच गेलं पाहिजे, पण इथे शिडी नाही आहे. तो ऐश्वर्याला फोन करतो, निघालात का तुम्ही? ऐश्वर्या म्हणते हो मी इथे बाहेरच आहे, निघालो आहोत आम्ही, तुम्ही या ना लवकर पटापट आणि त्या लताबाईंना पैसे नेऊन द्या, म्हणजे त्या तिकडे नदीकाठी येतील, पाण्यात त्यांना उतरायचं आहे. तेव्हा सारंग म्हणतो अहो हो ऐश्वर्या, पण इथे खिडकीच्या इथे शिडी नाही आहे, मी कसं येऊ? तेव्हा ऐश्वर्या म्हणते अहो तिथेच आहे शिडी सारंग, या लवकर. आणि ऐश्वर्या फोन ठेवते. आता सारंगला धक्का बसतो. सारंग म्हणतो कसा कसा उतरू मी आता खालती? आणि त्याच्या डोक्यात एक आयडिया येते. तो ऐश्वर्याची साडी घेतो आणि साडी खिडकीला बांधतो आणि हळ हळूहळू उतरत असतो. उतरताना ती साडी तुटते आणि तो खाली पडतो, जोरात आपटतो आणि तो जोरात डोक्यावर आपटतो आणि जोरात ओरडतो, आई ग. आता ती खाली साडी तुटून आलेली असते आणि सगळे पैसे त्याच्या हातातले खाली पडलेले असतात. आता कसला आवाज आला, कोण पडलं म्हणून घरातले सर्वजण तिथे बघायला येतात. बघतात तर काय, सारंग वरून पडलेला असतो. आता सारंगला बघून सगळ्यांनाच धक्का बसतो. जानकी म्हणते सारंग भाऊजी तुम्ही कसे काय पडलात? आता सारंग काय बोलायचं कळत नसतं. ऐश्वर्या म्हणते सारंग चोर आला होता का, तुम्ही चोराला पकडत होतात का? तेव्हा सारंग म्हणतो हो हो चोर आला होता, मी चोराला पकडता पकडता खिडकीतून पडलो. तेव्हा जानकी म्हणते पण कुठे आहे चोर? तेव्हा नाना म्हणतात अरे मग तू ओरडायचं ना, आम्ही सर्वजण आलो असतो. आता सारंग ऐश्वर्या घाबरतात. जानकीला कळून चुकतो की नक्कीच यांचा काहीतरी प्लॅन आहे, एवढे पैसे घेऊन हे नक्कीच कोणाला तरी द्यायला जात आहेत. आणि आता सारंग ते पैसे घेऊन आउट हाऊसमध्ये लताबाईंना नेऊन देतो. आता जानकी ते सगळं बघते आणि जानकीला धक्काच बसतो. आता जानकी म्हणते ही बाई कोण आहे? आता तीच बाई परत सगळ्यांच्या समोर येते आणि म्हणते मी पार्वती आहे, पार्वती पुरुषोत्तम रणदिवे. आता मात्र जानकीला धक्का बसतो. जानकी म्हणते खोटी पार्वती रणदिवे यांनी उभी केली आहे पैसे देऊन. आता जानकी त्या पार्वतीला एका बाजूला घेते आणि म्हणते ऐश्वर्या आणि सारंगने जेवढे पैसे दिले आहेत ना त्याच्या दुप्पट मी पैसे तुम्हाला देईन, पण तुम्ही माझ्या बाजूने काम करायचं. आता ती पार्वती, खोटी पार्वती लताबाई ही पैशाला हापापलेली असते, ती आता जानकीच्या बाजूने झालेली आहे. जानकीने मूर्ख सारंग आणि ऐश्वर्याला फाट्यावर मारत त्या लताबाईला आपल्या बाजूने करून घेतलेलं आहे. आता लताबाई ही जानकीच्या बाजूने काम करणार असून ऐश्वर्या आणि सारंगची चांगली जिरवणार आहे. त्यांचा खरा चेहरा आता परत एकदा जानकी सगळ्यांसमोर आणणार आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.